नमस्कार मंडळी, बाहेर स्टॉलवर आपण जेव्हा पावभाजी खातो ना तेव्हा आपल्याला असं वाटतं की अशी पावभाजी आपली घरी का बनत नाही. आपण खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारे ट्राय करतो, परंतु सेम टेस्ट आपल्याला क्रिएट करता येत नाही. असं बऱ्याचदा आपला असा अनुभव राहिला असेल. परंतु आज आपण पाहूया की सेम स्ट्रीट स्टाईल अगदी तशीच किंबहुना त्याच्याही पेक्षा अधिक टेस्टी पावभाजी तुम्ही घरी देखील आपण बनवू शकतो. आणि मग त्या गरमागरम बनवलेल्या पावभाजीवरती बटर, गरमागरम थोडेसे मसाल्यातले पाव, कांदा, लिंबू, कोथिंबीर, लाजवाब. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथे आपण काही भाज्या अगोदर उकडायला लावूया. तर दोन मोठे बटाटे आपण इथे थोडेसे पील करून घेतलेत. वाटाणा साधारण एक वाटी, त्यानंतर एक वाटी कोबी, त्यानंतर इथे एक टोमॅटो, त्यानंतर इथे फ्लावर देखील आपण एक वाटी घेतला, चांगला धुवून मोठी वाटी. आणि बस एक साधारण सगळ्या भाज्या 600 ते 700 ग्रॅम आहेत. आणि अर्धा ते पाऊण तांब्या पाणी टाकले, थोडीशी हळद, थोडंसं मीठ टाका आणि आपल्याला कुकरच्या चांगल्या 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्यात, भाज्या चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर या प्रकारे आपण एक भाज्या या प्रकारे शिजवून घेतल्या. आता भाज्या एकदा शिजवून घेतल्या, आता हा ओला मटार जर असेल तर मग मात्र तो शिजायला टाकण्याची गरज नाही आहे, आणि भिजवलेला असेल तर मग मात्र आपल्याला त्याला शिट्ट्या द्याव्या लागतात. आणि या प्रकारे त्याला आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. तर याला मॅश करताना अगदी हलक्या हाताने सहज मॅश करा, बिलकुल चांगला होईल, कारण आपण शिट्ट्या ऑलरेडी त्याला जास्त घेतलेल्या होत्या. आता एका कढईमध्ये ते थोडंसं सैल हाताने तेल घेतलं आहे आपण, जिरे, यामध्ये अद्रक आणि लसूणची एक टेबलस्पून मोठी पेस्ट आपण टाकली. यानंतर यामध्ये आपल्याला लगेच एक मोठा कांदा चांगला एक वाटी बारीक चॉप केलेला यामध्ये परतायला टाकायचा आहे. ठीक आहे. तर पावभाजी करताना बाकीची प्रोसेस तीच असणार आहे, परंतु यामध्ये जो कलर आहे, जो टेम्पटिंग कलर जो यायला पाहिजे तर तो कसा आणायचा हे देखील आपल्याला आज यामध्ये पाहिजे आहे. त्यानंतर थोडंसं वरून आपण हिंग देखील टाकूया. आणि कांदा एकदा चांगला या प्रकारे नरम झाला की मग यामध्ये सिमला मिरचीची आपण अगदी बारीक चॉप केलेली आहे, तर साधारण एक वाटी सिमला मिरची, 5 व्यक्तींसाठी ही पावभाजी आपण बनवत आहोत. आणि यामध्ये आता फायनली आपण बारीक कापलेला हा टोमॅटो देखील, साधारण 2 टोमॅटो आहेत पहा छोटे छोटे, तर ते देखील आपण आता फोडणीमध्ये ते ॲड करूया. तर हे जे कॉम्बिनेशन आता हळूहळू जे बनत चाललं आहे कलरचं, वरून थोडंसं मीठ टाका जेणेकरून टोमॅटो लवकर नरम देखील होईल.
तर हा हिरवा रंग, त्यानंतर टोमॅटो, कांदा, त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट आहे. आणि यामध्ये आपण 1 टेबलस्पून किसलेलं बीट टाकलं आहे. आता बीटाचं प्रमाण जे आहे तर थोडंसं कमी ठेवा, कारण थोडंसं जरी जास्त झालं तर टेस्टमध्ये एक स्लाईट चेंज तर होईल, कलर तर येईल, परंतु टेस्टमध्ये बदल होईल. आणि वरून 1 टीस्पून आपण थोडीशी जिरा पावडर टाकली आहे. पहा कलर तर आत्तापासूनच तयार झाला आहे. आणि यामध्ये एक मोठा टेबलस्पून आपण काश्मीरी लाल मिरची पावडर आणि साधारण 3 टेबलस्पून इथे पावभाजी मसाला यामध्येच ॲड केला आहे. कित्येकजण काय करतात की अगोदर भाजी बनवली की वरून शेवटी टाकतात, परंतु फोडणीमध्ये लगेच टाका, परंतु गॅसची फ्लेम मात्र आपल्याला अगदी लो ठेवायची आहे आणि अगदी एका मिनिटाच्या आत आपल्याला लगेच मॅश केलेली भाजी त्यामध्ये टाकायची आहे, कारण पावभाजी मसाला आपण ऑलरेडी ॲड केलेला आहे. तर या प्रकारे मॅश केलेली ही भाजी आपण यामध्ये टाकली. आणि आता आपल्याला यामध्ये थोडंसं गरम पाणी जर ऑलरेडी केलेलं असेल तर चांगलंच आहे. आणि यामध्ये मग थिकनेस जो आहे तर ही भाजी खूप पातळ नको आहे, त्यामुळे थिकनेस आपल्या सोयीनुसार ठेवा. सुरुवातीला थोडंसं कमी पाणी टाका, नंतर गरज वाटली तर आपण वाढवू देखील शकू. आणि या प्रकारे पहा थोडंसं पाणी आपण टाकलं. साधारण मी इथे या भाजीला एक 1.5 ग्लास पाणी टाकले आणि या प्रकारे व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्या. तर ही स्ट्रीट स्टाईल ज्याला आपण म्हणूया, तर स्ट्रीट स्टाईल म्हणजे काय की ॲक्च्युली सगळ्या मसाल्यांचं भाज्यांचं जे कॉम्बिनेशन आहे ते त्या परफेक्ट लेवलला आलं तरच ती टेस्ट क्रिएट होते. पहा जो थिकनेस यायला पाहिजे तो तर आलाच, परंतु जो कलर, जो टेम्पटिंग कलर आला आहे तर पाहता क्षणीच आपल्याला ती खावीशी वाटते. वरून थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर आपल्याला एक जास्त नाही परंतु एक 3 ते 5 मिनिट आपल्याला साधारणपणे त्याला एक उकळी द्यायची आहे. आणि वरून आता या प्रकारे पहा आपण बटर त्यामध्ये वरून ॲड केले. खातानाही आपण वरून तर घेणारच आहोतच, परंतु वरून थोडेसे एक 2-4 तुकडे टाकून द्या. आणि बस एक 3 ते 5 मिनिटाची एकदा थोडीशी वाफ काढली, या प्रकारे शिजू दिलं, वाफ काढण्याची गरज नाही, तर आपली ही घट्टसर अशी पावभाजी टेम्पटिंग कलर असलेली बिलकुल तयार आहे. आणि मग मसाल्यातला पाव, त्याच्यानंतर त्याबरोबर लिंबू, थोडासा कांदा आणि वरून कोथिंबीर आणि पावभाजीची ही रॉयल टेस्ट एकदा टेस्ट जरूर करा.